शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. मागच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे ही पंचगंगाची लक्ष्मी तूर आणि मागच्या व्हिडिओत जे पाहिलं आपण ग्रीन गोल्ड 100 आणि पंचगंगाची लक्ष्मी या दोन व्हेरायटींमधील एक शॉर्टमध्ये आपण विश्लेषण घेतलं होतं. त्यामध्ये कुठल्या तुरीमध्ये काय फरक आहे तो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलाच. जर तुम्ही तो पाहिला नसेल तर चॅनलच्या पेजवर जाऊन पाहून घ्या. आणि त्या व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे आपली जी लागवडीची पद्धत आहे वेगवेगळी, म्हणजे पंचगंगा लक्ष्मी ही आपण नवीन पद्धतीने लावलेली आहे आणि जी याच शेतातली ग्रीन गोल्ड 100 नंबर आहे जी की तुम्हाला या पाईपच्या समोर दिसत आहे ती आपण पारंपरिक पद्धतीने लावलेली आहे ट्रॅक्टरच्या साहाय्याने. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगितलं होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये जास्त मोठा होईल, त्या कारणाने आपण एक व्हिडिओ असा बनवू की या व्हिडिओमध्ये आपण लागवडीची पद्धत नेमकी कोणता फरक आपण यामध्ये केला, ज्यामुळे आपल्याला आता त्याचे मी फायदे तोटे सांगत बसत नाही, कारण व्हिडिओ खूप लांब होईल. तुम्ही शेतकरी असल्याकारणाने तुम्हाला आता हा समोर व्हिडिओमध्ये जो प्लॉट दिसत आहे आणि तो पण प्लॉट मी दाखवतो, त्यामध्ये तुम्हालाच तुमच्या डोळ्यांनीच फायदे तोटे हे समजून जातील, कारण आता शेतकरी असल्यामुळे तुम्हाला काही जास्त सांगायची गरज नाही. फक्त मी या व्हिडिओमध्ये लागवडीची पद्धत याविषयी तुम्हाला माहिती देतो. माहिती म्हणजे मी दाखवतो तुम्हाला की मी कोण्या पद्धतीनं केलेलं आहे, त्यानुसार आपल्याला फायदा होईल की तोटा होईल, कोण्या पद्धतीमध्ये कोणता फायदा चांगला आहे कोणती तोटा आहे हे आपल्याला निश्चितपणे समजून जाईल. तर चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण जेणेकरून ज्यावेळेस आपल्या तूर पिकाचं नियोजन असेल, म्हणजे फवारणी असो किंवा इतरत्र, आता सध्या फवारणीचंच नियोजन मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि बाकी जर काही मला अडचण वाटली तर तेही मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोन दोन एकराचे आपले जे दोन प्लॉट आहेत यामध्ये आपल्याला उत्पन्न कोण्या ह्याच्यात चांगलं निघतं हा सुद्धा व्हिडिओ आपण जेव्हा तूर आपली हार्वेस्टिंगला म्हणजेच काढणीला येईल त्यावेळेस तो सुद्धा एक व्हिडिओ बनवू. म्हणजे निश्चितपणे यावर्षी नाही तरी पुढच्या वर्षी आपल्या शेतकरी मित्रांसाठी एक नवीन पद्धत किंवा जे जुनी पद्धत आहे त्या दोनपैकी कोणती पद्धत फायदेशीर ठरेल हे आपल्या शेतकरी मित्रांना माहिती होईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. पहिल्यांदा मी ग्रीन गोल्ड 100 जी पारंपरिक पद्धतीने व्हेरायटी लावलेली आहे आपण, त्याच्याविषयी माहिती सांगतो की कोण्या पद्धतीने पेरलेली आहे. आणि नंतर जी हे आपण सध्या या प्लॉटमध्ये उभा आहोत, पंचगंगाची लक्ष्मी, ही कोण्या पद्धतीने लावली होती आणि याच्यात आपण कोणकोणते बदल केले होते ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तर चला आता आपण पहिले ग्रीन गोल्डच्या प्लॉटविषयी माहिती घेऊ. मित्रांनो, आपण आता हा समोरचा आपला ग्रीन गोल्डचा प्लॉट आहे आणि हा पंचगंगाचा आहे. तर यामध्ये आपण फारसे असे बदल केले नाहीत, जे पारंपरिक पद्धत आहे त्यानुसारच पेरणी केलेली आहे. फक्त याच्यात एक छोटासा बदल आपण केला, तो मी तुम्हाला सांगतो. आणि बाकी जास्त व्हिडिओ लांब करायला काही अर्थ नाही, त्यासाठी मी हा छोटासा बदल फक्त तुम्हाला सांगतो. तो छोटासा बदल म्हणजे ही जी 100 नंबर आहे यामध्ये आपण जी जवळपास आता आमच्याकडे सुद्धा 4 तास सोयाबीनचे आणि एक तुरीचं असं करतात. तर त्यासाठी त्यामध्ये जे 2 तासातील तुरीचं अंतर आहे ते जवळपास 7 ते 7.5 फूटच राहतं. फक्त यामध्ये आपण यावर्षी बदल पारंपरिक पद्धतीमध्येच फक्त थोडासा बदल असा केला की आपण 6 तास सोयाबीनचे घेतले आणि 1 तास तुरीचं घेतलं. म्हणजे जवळपास जे 7-7.5 फूट अंतर आहे ते आपण इथं 9-9.5 फुटाच्या जवळपास केलेलं आहे. तो एक फक्त एकच हा बदल आपण या पद्धतीमध्ये केला. आता यामध्ये आपण कोणतीही आंतरमशागत केली नाही, याच्यावरही मी व्हिडिओ बनवला. काय आता आमच्या जमिनीला आंतरमशागत जर केली तर थोडा फुटण्यामध्ये, फुलं येण्यामध्ये थोडा प्रॉब्लेम येतो, त्यासाठी मी आंतरमशागत केली नाही. तर आता तुम्ही पाहू शकता ही एक ह्या कुट्यासुद्धा आहेत आपल्या सोयाबीनच्या, 1 2 3 हे ट्रॅक्टरनं दबलेलं आहे फवारणीच्या वेळेस, 4 5 आणि ते 6 असे 6 तास घेतले. यामध्ये काही बदल नाही. जवळपास 4 किलो बियाणं ट्रॅक्टरच्या साहाय्यानं आपण एकरी सोडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता दाट अशी तूर आहे. पण मागच्या वर्षी ग्रीन गोल्ड 100 ही आपण जी लक्ष्मी यावर्षी लावलेली आहे त्या पद्धतीने लावली होती, तर तिलासुद्धा तसाच माल, तसेच तुरे आणि त्याच प्रकारचं झाड हे बनलेलं होतं. पण यावर्षी दाट आहे त्यामुळे थोडा तुरा पण लहान आहे, परंतु झाडांची संख्या जास्त आहे. तर आपल्याला हे फायद्याचं की तोट्याचं हे आपल्याला जेव्हा आपलं उत्पन्न निघेल त्यावेळेसच आपल्याला समजणार आहे. तर ग्रीन गोल्डचं तुमच्या लक्षात आलंच असेल. आता आपण लगेच जी नवीन पद्धत आहे आपली तुरीची, ते मी तुम्हाला लगेच सांगतो की जी आपण पंचगंगा व्हेरायटी लावलेली आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि ही एकाच शेतात आहे, एकाच प्लॉटवर आहे, 2-2 एकराचे 2 टप्पे आहेत. यामध्ये आपण आता बदल असे केले, ही जी तूर आहे आपली जी वेगळ्या पद्धतीने लावलेली आहे याच्यामध्ये फार असे काही बदल नाही आहेत. एक सोपी पद्धत आहे. मी जवळपास सोयाबीन पेरण्याच्या 3 ते 4 दिवस आधी हिला ड्रीपवर लावलं होतं. सध्या आता हिची ड्रीप काढलेली आहे, कारण दिवाळीनंतरच्या पावसामुळे आपल्याला पाणी देण्याची काही वेळ येणार नाही, त्यामुळे ड्रीप काढून आपण तिकडे जे मल्चिंग आपल्याला दिसते त्यामध्ये टरबूजमध्ये टाकलेली आहे. आता त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणणार आहे. आणि हे ड्रीपवर 3 ते 4 दिवस आधी लावली होती. त्याच्यानंतर आपण यामध्ये सोयाबीनची पेरणी केली. पण सोयाबीनची पेरणी करतेवेळी फक्त याच्यात थोडा बदल केला. तत्पूर्वी ड्रीपवर आपल्याला बियाणं किती लागलं हे सांगतो. ड्रीपवर आपण 1.25 फुटावर ड्रीपवर असल्यामुळे एका ड्रीपवर 1, 2 असे झाडे लावलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. पण तिच्या खोडामध्ये आणि हिच्या खोडामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. आपण 2-2 बिया लावल्या होत्या, पण कुठं मर रोगामुळे एक झाड गेलेलं आहे, कुठं 2 आहेत, कुठं एक आहे, असं आहे. आणि वरची पोझिशन तर तुम्ही पाहिलेलीच आहे व्हिडिओमध्ये, त्याच्याबद्दल काही सांगायची गरज नाही. आणि हा सुद्धा आपण 9 फुटाचा फट ठेवलेला आहे, म्हणजे फट सेम आहे तिचा आणि हिचा. कारण 7 फुटाच्या किंवा मागच्या वर्षी मी 8 बाय सव्वावर केली होती, पण 8 फुटावर माझ्या शेतात तूर जी आहे पूर्ण दाटी होऊन जाते. त्यासाठी मी यावर्षी 9 फुटाचा फट ठेवलेला आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता चांगली मोकळी जागा यामध्ये फिरायला आहे, हवा खेळती राहते. त्यासाठी आपण 9 बाय सव्वावर ही लागवड केलेली आहे लेबरच्या हातून टोचून, आणि ती आपण ट्रॅक्टरने पेरणी केली आहे. फक्त यामध्ये एकच बदल केला की जे ते आपण सोयाबीनचे 6 तास घेतले होते, म्हणजे 6 लाईन सोयाबीनच्या घेतल्या होत्या, त्या आपण यामध्ये 5च केल्या. म्हणजे आपण 7 दातीनं पेरणी केलं होतं ते, त्यातील 2 दाते कमी करून यामध्ये त्याच अंतराचे 5च तास यामध्ये घेतले होते, जेणेकरून आपल्या तुरीला जी आहे ते मोकळी जागा राहील आणि हवा खेळती राहील. त्यामुळे तुरीने आपल्या फुटवेसुद्धा चांगले केले. शेंडाखुलणीचेसुद्धा व्हिडिओ मी टाकलेले आहेत चॅनलवर, तेही तुम्ही पाहू शकता. कोण किती दिवसांनी करायची, काय कशी करायची, ते सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता. 5 तास घेतल्यामुळे आपल्या तुरीच्या आजूबाजूने थोडं अंतर जास्त सुटल्यामुळे हवा खेळती राहिली, त्यामुळे तुरीची ग्रोथ चांगली झाली. डांगांची संख्या तुम्ही पाहू शकता चांगली झाली. आणि 5 तास तुम्ही पाहू शकता आता 1, 2, हे 3, हे 4 आणि हे 5. म्हणजे 5 तासांमुळे काय झालं की हा जो फट आहे तुरीचा आणि सोयाबीनचा यामधील अंतर चांगलं वाढलं, त्यामुळे तुरीला हवा खेळती राहिली, सोयाबीनमुळे दबली नाही. कारण यामधील सोयाबीनसुद्धा खूप वाढलं होतं, पण तरीही तूर दबली नाही, हवा खेळती राहिली, त्यामुळे एक चांगली ग्रोथ यामधून आपल्याला दिसत आहे. आणि अर्ली व्हेरायटी आहे. सध्या प्लॉट आपला एकदम व्यवस्थित बसलेला आहे. फक्त उत्पन्नाचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर करणारच आहे. त्यामध्ये आपल्याला आता समजणार आहे की कुठली व्हेरायटी चांगली उत्पन्नात उतरते आणि कुठली पद्धत आपल्याला फायदेशीर राहणार. या पद्धतीमध्ये मी मागच्या वर्षी ग्रीन गोल्ड 100 लावली होती, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तिचासुद्धा चांगला ॲव्हरेज लागलेला होता मला, जवळपास 10.5पर्यंत ॲव्हरेज लागला. आमच्या जमिनीच्या हिशोबाने अतिशय उत्तम ॲव्हरेज मला इथं लागलेला आहे. मी 17 आणि 18च्या गोष्टी करत नाही.
तर ह्या दोन पद्धतीमध्ये आपण 2-2 एकराचे 2 प्लॉट लावलेले आहेत शेतकरी मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आपल्या आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही पण सबस्क्राईब करून घ्या आणि लोकांना पण सबस्क्राईब करायला लावा जे की आपले तूर उत्पादक शेतकरी आहेत त्यांना. त्याच्यानंतर आपले कापूस असेल, आता आपण कलिंगडसुद्धा लावलेला आहे, ते कलिंगडाचे सुद्धा व्हिडिओ आपल्यापर्यंत येणार आहेत. मी जाता जाता एक दाखवूनच देतो तुम्हाला तो कलिंगडाचा प्लॉट. अजून लागवड झालेली नाही पण तयारी पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, हा आपला कलिंगडाचा 2 एकराचा प्लॉट आहे. लागवड राहिली 2 ते 3 दिवसात आपली लागवड होऊन जाईल. सध्या आता बेड ओले करणं सुरू आहे, मल्चिंग वगैरे सर्व अंथरून झालं. याचासुद्धा एक व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरच मी आणणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. जय जवान, जय किसान. धन्यवाद.